नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत सीताफळाच्या ह्या प्लॉटमध्ये. खरं तर ही महिला शेतकरी अतिशय आपल्या शेतामध्ये कष्ट करत असताना तिला आलेल्या समस्या आणि त्या समस्यावर शोधलेला उपाय याबाबत आपण त्यांच्याशी एक चर्चा करणार आहोत. अं, मावशी तुमचं नाव सांगा.
फुलाबाई मलगोंडा पाटील.
की तुमचा किती एकराचा प्लॉट आहे हा?
हे एक एकरच आहे.
आणि तुमचा पूर्ण पत्ता पण सांगा की.
खळेगाव गाव आहे, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
जिल्हा बेळगाव कर्नाटकमध्ये हा किती एकराचा तुमचा प्लॉट आहे?
हं, कर्नाटकमध्ये. आमचं एक एकराचा प्लॉट आहे.
तर ह्याच्यामध्ये किती झाड आहेत हे सगळे?
हे पाचशे झाडं लावताना लावलेली, त्यातनं एक पाच पन्नास गेले असतील.
किती व- किती वर्षाचे हे
हे सहा वर्ष होऊन सातवा वर्ष चालू झालंय. आम्ही काढणार होतो, एकदा सुद्धा फळ घेतलेलं नाही.
गेल्या म्हणजे गेल्या पाच वर्षात किंवा चार वर्षात सुरुवातीच्या तुम्हाला काय अडचणी आल्या याच्यामध्ये?
काय याच माहिताच नाही, काय फळच नाही. फळ मस्त फुलकळी फुटत्या, सोडा, सगळं गळून पडते आणि पंधरा दिवसात बघितलं तर झाड रिकामच. मग त्याचे काय औषध पण माहित नाही, काय नाही, म्हणून आम्ही काढून टाकायचं होतं या उन्हाळ्यात.
मग
मग दादा चाबकसरवाडीचं दादा भेटलं, असं बोलता बोलता म्हणताना नको ह्या वर्षी बघूया, मी सगळं औषध सांगतो, माझं पण फळ आहे, तुम्ही बघायला या म्हणताना गेलं आम्ही बघायला. बघून आलीत पोरं पण, आम्ही पण, मी पण गेलेली. मग बघून आल्यानंतर त्यांनी म्हटलं तुम्हाला व्यवस्थित मी औषध पाणी सांगतो, तसं करूया. मग आमच्या तिथं मुलं पोरं पण आमची बेंगलोरला असतात दोन्ही, म्हणून दादांच्यावर सोपवलं. तुम्ही नुसतं आम्ही प- खर्च देऊ, तुम्ही औषध पण सांगा, तुमची गाडीनं मारून पण द्या, गडी पण पाठवा म्हणून त्यांनी छाटणी पासून आतापर्यंत गडी पण पाठवून औषध पाणी सगळं त्यांच्याकडे सोपवलं.
कुठलं औषध मारलं तुम्ही? मारला का तुम्ही वेलसेट ज्या वेळेला स्प्रे झाला त्यावेळेला तुम्हाला ह्या बागेत गेल्या पाच वर्षानंतर ह्या वर्षीमध्ये काय फरक दिसला?
वेलसट हा. फरक म्हणजे काय, फुल मालच आहे.
एका झाडावर साधारणतः किती फळं दिसायला तुम्हाला लागली आता
आम्हाला आता दादाने मोजा मोजा म्हणताना सहज मोजले, आम्ही पंचवीस तीस पर्यंत मोजले तर. आणि पुन्हा आज सकाळी अ, दादांच्या गडी आलं सगळे म- मोजून बघितलं, एक एका झाडाला पन्नास पण आहेत म्हटलं, आणि अजून सट व्हायचे आहेत म्हटलं.
मग तुम्हाला ह्या ह्या झाडावर तुम्हाला किती फळं अपेक्षित आहेत, किती असायला पाहिजे ते
भरपूर सट आहे. ते आमच्याला माहित नाही, दादाने काय सांगतील तसंच ठेवणार आम्ही.
दादा किती म्हणतात, किती फळं असायला पाहिजे दादांचं मत आहे?
झाडासनी कमीत कमी एक पन्नास साठ फळं झाले तर भरपूर झाले, कारण त्याच्या पलीकडेच आपणाला सट होणार आहे. मागं पुढं असल्यामुळं त्यांना म- विक- विक्रीला किंवा फळ फुगण्याला याला व्यवस्थित होणार आहे ते.
तर आम्ही बघतोय की बाबा मावशीच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा हसू ह्या वर्षी ह्या बहारामध्ये आलेला आहे.
होय, होय. या हा हा.
अहो, त्यांनी काढायच्या तयारीला निघाले होते, परंतु मीच म्हटलं एवढं वरीच राहू द्या, मी तुम्हाला हा तुमच्या कंपनीचं मी वापरल्यामुळं मी एकदा ट्रीटमेंट देतो म्हटलं, त्याच्यावर बघूया, नसेल तर काढून टाका माझा ते ब- औषध त्यांना मी सगळे वेळेवर मारून दिल्यानंतर हा त्यांना पहिल्यांदा माल असा दिसायला लागलेला.
काढायच्या तयारीतच होता होय, पहिल्यांदा मार
मग तुम्ही माल दाखवू शकता झाडाला कसं सेटिंग झालंय काय?
होय
भरपूर भरपूर झालेला हे बघा काय बघायचं हे बघा भरपूर झालेलं आहे.
आम्ही असं बघितलेलंच नाही कुठं तर अं, एखादा दिसणार कवा तर.
कुठलं बी बघा हे वर वरची व्हरायटी बघा हे बघा पूर्णपणे बघा हे.
समस्या येत होत्या. खरं तर त्यांचं थोडंसं म्हणजे अं, त्याच्यातला थोडासा अनुभव कमी किंवा ज्ञानाची मर्यादा असल्यामुळे सेटिंगला थोडासा प्रॉब्लेम येत होता. तर त्याच्यामध्ये छाटणी योग्य वेळेला कशी घ्यावी, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जो वाढतो शेंडा त्या शेंड्याचं नियोजन कसं करावं आणि फुलकळी उमलल्यानंतर वेलसेट असेल किंवा डॉक्टर मॅच्युरिटी किंवा सीताफळ स्पेशल साईजला हे प्रोडक्ट योग्य स्टेजला जर आपण दिले तर अशा महिला शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर नक्की सीताफळाविषयी हसू आल्याशिवाय राहणार नाही. कारण कंपनीचा रिसर्च अँड डेव्हलपमेंट आपल्याला सांगतो की योग्य वेळेला जर योग्य स्प्रे गेले तर सीताफळामध्ये खरंच N M K one golden सीताफळाला सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही.